कोंडाईबारी घाटात मालट्रकने चिरडल्या 100हुन अधिक मेंढ्या. महामार्गावर मेंढ्यांचा खच, मेंढपाळांचे अश्रू अनावर. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सकाळी 8 वाजता मेंढपाळ आपल्या मेंढ्या कळपासह महामार्गावरून विसरवाडीच्या दिशेने घेऊन जात असताना कोंडाईबारी घाटाच्या खाली खामचौदर गावाच्या शिवारात मागून भरधाव येणारा मालट्रक क्रमांक AP 31 TG 0869 याचे अचानक ब्रेक फेल झाल्याने पुढे चालत असलेल्या मेंढ्यांच्या कळपात घुसून 100हुन अधिक मेंढ्यांना चिरडून जागीच ठार केले आहे. अक्षरशः मेंढ्यांचा खच महामार्गावर साचला होता. ही घटना प्रत्यक्ष मेंढपाळांच्या डोळ्यादेखत घडल्याने त्यांचे अश्रू अनावर झाले. महिला वर्गाने आक्रोश करीत टाहो फोडला. या अपघातात मेंढपाळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घटनास्थळी विसरवाडी पोलीस तसेच महामार्ग पोलीस दाखल झाले असून मालट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.